काय चालवलंय तुम्ही? एवढं मोठं हॉस्पिटल तुमचं, लोकांच्या भावनेशी खेळून पैसे कमवता काय? काय बसा? बोलवा तुम्ही पटकन इथे आणि यांचे पैसे रिटर्न करा. सर्वसामान्य नागरिकांच्या पण तक्रार येत आहे, पोलिसांच्या पण येत आहेत. मग तुम्ही काय लुटमार चालू केली आहे हॉस्पिटलमध्ये? किती वाजता एक्सपायर झाला आपला मग?
रात्री 9 वाजता.
रात्री 9 वाजता झाला, 24 तास झाले, बॉडी रिलीज नाही केली.
पूर्ण पैसे भरले त्यांचे, बॉडी.
माणुसकी नावाची काय आहे की नाही?
फक्त 7 वाजता ॲडमिट होते. 7.
तुम्ही आता किती पैसे भरले?
3,31,000.
तुम्ही जबरदस्ती का करताय यांना पैसे भरायला?
हे अकाउंटंट आहे, यांचं काय नाही.
अरे, अकाउंटंट आहे तर काय, मॅनेजमेंट काय झोपलंय काय? पोलीस परिवारातली माणसं आहेत.
चांगली गोष्ट आहे, कारण कधी कधी ॲडमिट असताना अप्रूव्ह नाही करत, पण तुम्ही नियमात केलं तर करतात.
3,17,000 भरले आपण. 3,17,000.
3,17,000.
जर काही लागलं तर मी मेडिकल
त्या डॉक्टरांना पण बोलवा ज्यांच्याकडे ट्रीटमेंट चालू होती. पोलिसांना तर पोलिसांना तुम्ही अशी वागणूक देणार, सामान्य नागरिकांना तर देणारच. साहेब, काय चाललंय तुमचं?
मला फोन आला यांचा, सिनियरचा.
हा हा, मग
कोण बोलतोय?
कोण कोण बोलणार म्हणजे?
कोण बोलणार आहे सगळे?
मी बोलणार. मी रितेश गोसावी. काढ दे माझं. मी महाराष्ट्र पोलीस बॉय संघटना.
मला आता सिनियर फोन आला.
तुम्ही कोण आहे?
चीफ सिक्युरिटी ऑफिसर, त्याच्याशी बोलायला आला.
अहो, तुम्ही चीफ सिक्युरिटी ऑफिसर आहे ना, मग इथला मॅनेजमेंटचा माणूस कुठे आहे?
आता जस्ट फोन आला म्हणून बोलायला.
आता काढ दे.
सिनियर केअरचा फोन.
जबरदस्ती करता तुम्ही, पोलिसांना जबरदस्ती करताय, सामान्य नागरिकांना मग काय करत असाल तुम्ही?
तांबे साहेबांचा जस्ट फोन आला होता.
हा. मग कुठे आहेत मॅडम, कुठे आहेत?
असेल ना.
अहो साहेब, 24 तास झाले माणूस एक्सपायर होऊन, तुम्ही अजून बॉडी ताब्यात देत नाही, जबरदस्ती करताय पैसे भरायला. काय चाललंय? घेऊन जा बॉडी म्हणजे पैसे रिटर्न करा त्यांना, आता मगाशी भरले ते पहिले.
रिटर्न तर होत नाही पैसे. बिल बिल भरावं लागतं.
का नाही होत? का नाही होत?
असं कुठे लिहिलं मला सांगा.
असं कुठे लिहिलं म्हणजे माणुसकी नावाची चीज आहे की नाही?
म्हणजे पैसे बिल बिल भरायचं नसतं.
बिल भरायचं नाही. एखादा माणूस एक्सपायर होतो, तुम्ही पहिली ताब्यात बॉडी दिली पाहिजे.
घेऊन जा.
घेऊन जा, मग पैसे नंतर भरू ना आम्ही.
भरा नंतर.
मग किती पैसे पाहिजे तुम्हाला?
तुम्हाला
पैसे पहिली बॉडी ताब्यात द्या.
आवाज करू. शांत हो, हॉस्पिटल आहे.
हॉस्पिटल आहे, तुम्ही ओरडायला लावलं.
मी ओरडतोय तुमच्यावरती.
तुम्ही 24 तास बॉडी का ठेवली?
ओरडलं का ते?
24 तास बॉडी नाही. मी काय बोलतो तुम्हाला, मला पहिली बॉडी रिलीज करा आणि जबरदस्ती करून पैसे तुम्ही भरायला लावले ना.
कोण आरडाओरडा करतोय तुमच्यावरती इथे कोण बोलतो बोलतो कोण बोललं तुम्हाला?
तुम्ही जबरदस्ती करून पैसे भरायला लावले हॉस्पिटलनी.
पण पैशाचं बिल भरायचं असतं.
माणूस मेलेल्याचं तुम्हाला काय नाही, पैसे पाहिजे तुम्हाला.
असं नाही, असं नाही, असं नाही आहे. बिल भरायचं असतं आणि बॉडी कोणी अडवून ठेवणार आहे? बॉडी घेऊन जा तुम्ही.
मग का मग 24 तास का अडवली?
डिटेल्स आहेत.
अरे मला आत्ता फोन आला यार.
24 तास का अडवली?
तुम्ही असं कसं बोलता माझ्यावर ओरडून?
तुमच्या मॅनेजमेंटला विचारा, त्या डॉक्टरला बोलवा काय ट्रीटमेंट दिली.
तुम्ही माझ्यावर का ओरडता? तुम्ही माझ्यावर का ओरडता?
त्या डॉक्टरला बोलवा इथे काय ट्रीटमेंट दिली. आमचा माणूस कसा गेला, कसली ट्रीटमेंट आहे त्या?
देऊ का? डिटेल्स घेऊन
एवढं मोठं तुमचं नामांकित हॉस्पिटल आहे, लोकांची हे करता का?
तुम्ही मुंबईत राहता? पेशंट कुठून आला?
कुठून आला?
कुठून आला? नाशिकवरून आला, बरोबर?
हा हा,
मग सांगतो आता पेशंटला काय प्रॉब्लेम तुम्हाला माहिती आहे का?
काय झालं सांगा ना तुम्ही, सांगा ना.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही एवढा आरडाओरडा करताय ते.
आरडाओरडा माणूस तो प्रॉब्लेम काय झाला काय नाही ते नाही, माणूस मेल्यानंतर तुम्ही ताबडतोब बॉडी दिली पाहिजे 24 तासाच्या आत.
मला माहिती आहे, मी इथे काम करतो. पेशंट हा ऐकून, पेशंट हा एक मिनिट, एक मिनिट, एवढं सांगतो तुम्हाला, आम्ही सोडतो बॉडी, आम्ही बॉडी अडवत नाही.
बॉडी रिलीज करा पहिली.
हा घेऊन जा बॉडी, सोडून
पैसे का दिले? पैसे का घेतले?
पैसे रिटर्न होत नाही, पैसे रिटर्न होणार नाही.
हे तुम्ही अति करता, पहिलेच सांगतो तुम्हाला.
तुम्ही ओरडायचं नाही, ओरडायचं नाही, ओरडायचं नाही.
तुमचं हॉस्पिटल आहे ना, तुमच्या हॉस्पिटलमध्ये चॅरिटीचं हॉस्पिटल आहे, तुमच्या हॉस्पिटल काय चालतं ना माहित आहे.
मला कागद दाखवा, मला चॅरिटीचे पेपर आणा, चॅरिटीचे पेपर आणा, चॅरिटीचे पेपर आणा.
कसले पेपर, कसले पेपर पाहिजे? चॅरिटी मध्ये तुम्ही लोक काय करता मला माहित आहे सर्व.
चॅरिटीमध्ये काय तुम्हाला माहिती आहे का? मग ठीक आहे, मग डिक्लेअर करा तुम्ही काय करतो काम.
मग तुम्ही सामान्य नागरिकांना पण फसवणार, पोलिसांना पण फसवणार, लोकांच्या भावनेशी खेळून पैसे कमवणार आणि माणूस ऑफ झाल्यानंतर तुम्ही त्याला बॉडी देणार नाही.
अजिबात नाही. तुम्ही जेव्हा ऍडमिट होता कायद्याने बोला, कायद्याने बोला, कायद्याने बोला, कायद्याने बोला, कायद्याने बोला.
हे काय, हे कसला कायदा, कसला कायदा हो? कायदा हातात घेणार आता तुम्ही, आम्ही पोलिसांसाठी.
घ्या, करा तोडफोड, करा तोडफोड.
बोला, बोलवा ना तुम्ही.
मी का करू पोलिसांना?
तुम्हाला मग कायदा हातात घेणार.
पोलीस आमचेच आहेत. अरे पोलीस आमचेच आहेत. पोलिसांनी पहिला मला फोन केला, पोलिसांनी मला फोन केला.
पोलिसांशी जर कुठलं हॉस्पिटल नाटक करणार ना, कायदा हातातच घेणार.
घ्या मग, करा काय, करा तोडफोड करा.
काय करायचं ते काय? तुम्ही पहिली बॉडी, पैसे का घेतले?
तुमच्या अवमान करतायत.
पैसे का घेतले?
ते बिल भरायचं असतं, भरून घेतलं पैसे.
आज फॉर्मॅलिटीज करतो.
माणुसकी नावाची काय चीज आहे की नाही?
अरे पैसे भरायचे नसतात का?
पैसे नंतर भरले असते ना, पहिली बॉडी रिलीज करायला पाहिजे होती.
पैसे भरायचे नसतात का?
24 तास झाले, 24 तास झाले.
तुम्ही हॉस्पिटलला पैसे भरायचे नसतात का?
साहेब तुम्ही असं करू नका, तुम्ही पण सिक्युरिटी इन्चार्ज आहात, पोलिसांच्या कायद्याला.
अरे मी पोलीस आहे, मला माहिती आहे काय आणि काय नाही.
मग माहित आहे ना साहेब, तुमच्यासाठी पोलिसांसाठीच आमची संघटना लढते.
तुम्ही कसं बोलता आमच्या ओरडून? तुम्ही आमच्यावर ओरडून भरायचं, ओरडायचं नाही. पहिली गोष्ट तुम्ही आला हा येईल ना ती स्वाती.
तुमच्या स्वाती मॅडमला बोलवा, बोलवा, नाहीतर तिच्या वरती कोण आहे त्यांना बोलवा, मग त्यांच्या दुसरा कोण आहे त्यांना बोलवा.
स्वाती स्वाती रिटायर झाली आता, दुसरं कोण आहे आता?
नितीन शेट्टीला सांग.
हा बोलून घ्या ना,
हा बोलवा.
कॉल बॅक करतो.
पण आरडाओरडा करायचा नाही.
आरडाओरडा का नाही करायचा?
नाही, तुम्ही चुकीचं करताय.
त्रास झाला आम्हाला, आमचा माणूस गेलाय का?
तुमचा माणूस गेलाय का? यांचा माणूस गेलाय हे काय बोलतात का?
माझा पोलीस परिवारातला माणूस आहे, मग तुम्हाला पण दुःख झालं पाहिजे, तुम्हाला पण दुःख झालं पाहिजे.
अरे मी पोलिसांना परिवार, तुम्ही पोलिसात गेला, तुम्ही काम करता पोलिसामध्ये? तुम्ही पोलिसात काम करता का? काय करा पोलिसमध्ये पहिला गाडी दाखवा.
हो शांत राहा तुम्ही, तुम्ही शांत राहा. तुमच्या ऑफिसर बोलतात ना, शांत राहायचं.
ओरडा करतायत, आरडाओरडा करायचा नाही इकडे. आरडाओरडा शांततेने बोलायचं, शांततेने बोलायचं.
आरडाओरडा करणार, करणार आरडाओरडा. तुम्ही काय करणार आहे करा, तुम्हाला काय करायचं ते बोलो, बोलवा.
हो सर, रात्री लावले ना तुम्ही गेला
रॉंग आहे, ॲब्सोल्युटली रॉंग आहे.
काय रॉंग आहे? 24 तास झाले बॉडी देत नाही तुम्ही, काय लावलंय?
कोण कोण बोल बॉडी देत नाहीये?
नाही दिली जात बॉडी दिली नाही.
पैसे नाही दिली, पेशंट आहे इथे.
ब्लड ब्लड निघालं.
तुम्ही कोणाला कॉन्टॅक्ट केलं? 100वर कॉल केला?
काय चाललंय तुमचं?
केला नंबर
एवढं मोठं
100वर फोन केला?
ब्लड निघालं.
हॉस्पिटल तुमचं, काय करायचंय?
100वर कॉल केला तुम्ही?
100 नंबरला कसं काय
लोकांच्या भावनेशी खेळून पैसे कमवणार काय?
ताबडतोब कॉल करायचा अशा वेळेला.
काय
जर तुमची जर बॉडी देत नसेल ना, बघा
रात्री 9 वाजता
देत नाही काय लेटरच नाही तुमच्या गाडीतून.
तुम्ही कोणाला फोन केला? तुम्ही नागपूर साहेबांना फोन केला?
पूर्ण बिल पेड केल्याशिवाय
तुम्ही कोणाला फोन केला?
तुम्ही बोलवा, कायदेशीर कारवाई करा तुम्ही आता.
असं कोणी बोलत नाही. पूर्ण बिल केल्याशिवाय बॉडी सोडणार नाही.
तुम्ही कायदेशीर कारवाई कराच आता.
पोलिसांना विचारा विचारा.
बोलले बॉडी ताब्यात देत नसेल.
रात्री बोलले आले, रात्री 2 12:30ला कसं काय बिल दिलं तुम्ही?
तुम्ही बोलत काय बॉडी सोडणार नाही म्हणून?
हे नव्हते, हे काल
एक दिवस
हो साहेब, तुम्ही फिरवा फिरवी करू नका. हॉस्पिटल कसं फिरवतं ना मला माहित आहे. मी गेले 5 वर्ष झाली लोकांना मदत करतोय. 5 ते 7 वर्ष झाली.
गोसावी.
हा, बोला. हा.
सगळ्यात पहिले शांत व्हा.
हा, शांतच आहे मी अजून.
आरडाओरडा बोलत काही अर्थ नाही.
आरडाओरडा बोलण्यामध्ये अर्थ नाही. तुम्ही जबरदस्ती केली हॉस्पिटलनी पैसे भरायला.
कोण तुम्हाला बोललं? कसा आरडाओरडा करायचा? कसा बडबड?
नीट बोला तुम्ही, पहिलं सांगतोय.
अरे, मी का तुम्ही शिवी दिली का? वाईट बोललो तुम्हाला?
तुम्ही हा, नीट बोलायचं.
काय बोलू तुम्हाला मी?
पोलीस परिवाराचा आहे, खेळायचं नाही भावनेशी.
तुम्ही काय पोलीस परिवारचे?
पहिलं कोण?
माणसं आहेत. तुम्ही पोलीस कामाला आहे तुम्ही?
कोण?
तुम्ही पोलीस कामाला आहे तुम्ही?
पोलीस संघटना आहे, पोलीस बॉयज आहे मी.
कामाला आहे का पोलीस?
माझ्या घरामध्ये पोलीस आहे.
मी स्वतः पोलीस आहे.
मग का तुम्ही पहिली का ना दखल घेतली?
कामाला
तुम्ही स्वतः पोलीस आहे बोलताय.
मी.
मग तुम्ही स्वतः पहिली दखल घेतली पाहिजे.
मला तुम्ही मला विचारायचं.
पोलिसांचे परिवार आहेत का तुम्ही?
हे बोलतील.
का आम्ही बोलणार.
मग बोला.
आम्ही बोलणार.
बोंब लावा एवढं.
मग बोलणार आम्ही. बॉडी पहिली रिलीज करा तुम्ही. तुमचे कायदे धाब्याला बसवा. असे किती कायदे आम्ही तोडले आणि पोलिसांच्या परिवारासाठी ना कायदे हातात घ्यावं आम्ही. आम्ही नाही घाबरत. हा, बोलवा, तुम्हाला काय कायदेशीर कारवाई करायची माझ्यावर. बॉडी रिलीज करायची पहिली.
1 लाख तर नाही आहे.
कुठे आहे सर? काय चाललंय आपल्या हॉस्पिटलमध्ये?
काहीच नाही चाललंय.
काय काय नाही चाललंय म्हणजे काय? काय चाललंय काय?
त्यांचं कोणी रिलेटिव्ह असेल तर त्यांना बोलवा. कोणी एक रिलेटिव्ह
आहे, असू दे ना त्यांना.
रिलेटिव्ह.
बसा.
आहे.
बसा बसा.
नाही, तुम्ही बसा.
तुम्ही बसा हो साहेब.
हे कॅब नाही ना.
राहू दे, राहू दे, उघडं राहू दे.
नाही, तुम्हाला सांगतो आपण काय मला कधी भेटलं, कधी भेटलं मला इन्फॉर्मेशन जेव्हा आली, तुमच्या समोर बोललो, तुमच्या समोरच स्ट्राईक करतो आणि त्या अर्ध्या तासात मी तुम्हाला सांगितलं, हा सर, एवढं आपण कमी करू, झालं. त्याच्यासाठी तुमच्यासाठी मी मला फोनमध्ये काम काय थांबवलं नाही आपण.
मी काय बोलतो साहेब, आपलं नाव काय? साहेब, आपले शेट्टी साहेब, तुमच्या अगोदर जे स्वाती मॅडम होत्या ना, खूप कॉपरेटिव्ह होत्या हो. त्यांना फक्त एक फोन करायची, त्यांना एक तळमळ होती पोलिसांबद्दल. ती तळमळ आहे ना संपली आहे. तुमच्या माणसांना, तुमच्या सर्व स्टाफला ना ब्रीफ करा. PSI, police sub inspector expire झाले तो.
सर,
मग तुम्ही 24 तास का बॉडी थांबवली?
24 तास कसं? 24 तास तर ऍडमिशन जाऊन पण नाही झालं त्यांचं.
24 तास 9, रात्री 9ला एक्सपायर झाले. किती वाजले आता?
पण आपण पेमेंटसाठी बॉडी नाही थांबवलंय.
मग?
हे मला वाटतं तो नाशिक
पेमेंटसाठी नाही थांबवली. इकडे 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 इकडे.
हे इन्फॉर्मेशन आम्हाला नाही, तुम्ही सकाळी
सांगायला कशासाठी बॉडी थांबवली?
रात्री ना सर कॉल आम्ही त्याच्यासाठी 12:30ला बिल दिलं आम्हाला. आम्ही त्यांना तेव्हा तर 9ला डेट झाले तर बिल कितीला यायला पाहिजे? 10पर्यंत. तर तुमचं सर्व स्टाफ गेल्यानंतर तुम्ही बिल देताय आणि त्याच्या बिलवर ऐका ना, मी त्यांच्याकडे नंबर सुद्धा मागितला.
स्टाफ 24 तास